जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Ambedkari विचार. मित्रांनो, आज आपण उत्तर प्रदेश इथल्या Sankissa नगरीमध्ये आलेलो आहे, जिथे भगवान गौतम बुद्ध हे अवकाशातून जमिनीवरती अवतरले होते. तर याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आम्ही आज दाखवणार आहे, ते पण आपले बोधिसत्व यूट्यूब चॅनलचे सागर सर यांच्यासोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.
आता आपण ज्या ठिकाणी भगवान बुद्ध तावतिमसा देवलोकातून खाली उतरले होते ते स्थळ पाहत आहोत. या ठिकाणी बघा, एक खूप मोठा स्तूप आहे. या स्तूपावरती आपल्याला विविध प्रकारचे स्थापत्य जे आहेत ते पाहायला मिळतात. या ठिकाणी साधारणपणे कुषाण काळातल्या विटा आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी एक चैत्य निर्माण केलं होतं, तर त्या चैत्याचे जे अवशेष आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. हे पहा, हा चैत्याचा आकार पहा. आपण साधारणपणे प्राचीन बुद्ध लेण्यामध्ये जशा प्रकारचे चैत्य पाहतो तशाच प्रकारे यू पॅटर्नमध्ये हे जे चैत्य आहे, चैत्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी साधारणपणे हे 30 फुटाचा पूर्ण हा एक माउंड आहे. या माउंडच्या वरती हा स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे हा स्तूप आहे, या स्तूपावरती स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहता ह्या ज्या इटा आहेत संपूर्ण तुटलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात, भग्न झालेल्या आहेत पूर्ण. सोबतच या ठिकाणी एक मंदिर उभारलेलं आपल्याला पाहायला मिळतं. हे जे मंदिर आहे या मंदिरामध्ये विसारी देवी जी आहे ती देवी स्थापन करण्यात आली आहे आणि काही लोक या विसारी देवीला या ठिकाणी भगवान बुद्धांची जी माता आहे महामाया त्यांच्याशी जोडताना पाहायला मिळतात. बघा, या ठिकाणी ज्यावेळेस व्हॅनसॉंग 6व्या शतकामध्ये आले होते तर त्यावेळेस त्यांनी 6 पायऱ्याच्या सीड्या पाहिल्या होत्या तिन्ही. तर या ठिकाणी आता आपल्याला मंदिर पाहायला मिळतं आणि या ठिकाणी बघा, इथल्याच इटा उचलून या ठिकाणी हे जे मंदिर आहे ते बनवलं गेलं आहे. आणि या ठिकाणी एक जत्रा सुरू आहे आता आणि त्या जत्रेमध्ये अनेक जे लोक आहेत या ठिकाणी भक्त लोक जे आहेत ते आलेले पाहायला मिळतात विसारी माताच्या इथे. तर हे अशा प्रकारचं हे प्राचीन काळचं स्तूप आहे, ज्या ठिकाणी सम्राट अशोकाने हा मेन जो स्तूप आहे तो निर्माण केला होता. नंतर सम्राट कनिष्काच्या काळामध्ये ह्या स्तूपाला वाढवलं गेलं होतं, भरीव काम झालं होतं. तर हे पहा आपण, हे या ठिकाणचे लोक जे आहेत आपली काहीतरी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून ह्या ज्या विटा आहेत 5 विटा आपल्याला ठेवताना पाहायला मिळतात. साधारणपणे बौद्ध धर्माच्या 5 अवस्था, ज्यावेळेस कोणताही व्यक्ती बुद्धत्वाकडे अग्रेसर होतो तर तो 5 पायऱ्या चढून बुद्धत्वास प्राप्त होतो. तर त्यातली पहिली पायरी म्हणजे सोतापन्न, अनागामी, सद्गुणागामी, अरहंत आणि बुद्ध अशा प्रकारच्या 5 पायऱ्या असतात. परंतु त्या सगळ्या गोष्टी लोकांची जी स्मृती आहे ती लयास गेली. त्यानंतर लोकांनी ती जी परंपरा आहे ती तशीच चालू ठेवली, परंतु त्या परंपरेचं स्वरूप जे आहे ते बदललेलं आहे. लोक या ठिकाणी आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्या यासाठी हे दगड रस्ता, हे जे विटा आहेत ज्या इथल्या तुटलेल्या त्या रस्ताना पाहायला मिळतात. आणि आतमध्ये तुम्हाला विसारी माताचं एक शिल्प जे आहे ते ठेवलेलं पाहायला मिळतं. बघा, अशा प्रकारे जे लोक आहेत या ठिकाणी जमतात मोठ्या संख्येने.
या ठिकाणी एक आपण आधुनिक चैत्य पाहतात. या आधुनिक चैत्यामध्ये एक महत्त्वपूर्ण असं शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. हे जे शिल्प आहे साधारणपणे 7व्या ते 8व्या शतकातलं हे शिल्प आहे आणि हे शिल्प खूपच महत्त्वपूर्ण आहे, कारण की या शिल्पामध्ये तावतिमसा देवलोकातून भगवान बुद्ध खाली उतरले होते. ते दृश्य जे आहे ते या ठिकाणी रेखाटलं गेलेलं आहे. तावतिमसा देवलोकातून या ठिकाणी 3 सीड्या खाली आल्या होत्या आणि त्या शिड्यांवरती पाहू शकता आपण 3 शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. याच्या मधल्या शिल्पामध्ये भगवान बुद्ध जे आहेत हे सीडीवरून खाली उतरताना पाहायला भेटतात, म्हणजे खाली उतरलेले आहेत. आणि ही जी सीडी आहे ही या ठिकाणी हिऱ्याची सीडी होती. त्यासोबतच राईट साईडच्या शिल्पामध्ये आपल्याला या ठिकाणी सक्र, ज्याला इंद्र आपण म्हणतो, ते जे आहेत या ठिकाणी एक छत घेऊन उभे आहेत भगवान बुद्धांच्या डोक्यावरती. आणि या ठिकाणी लेफ्ट साईडला ब्रह्म जे आहेत आपल्या हातामध्ये पात्र पकडून आहेत. तर हे महत्त्वपूर्ण असं शिल्प उत्तर प्रदेश राज्यातील फारुखाबाद जिल्ह्यातील Sankissa या ठिकाणी आहे. या ठिकाणी प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांनी स्तूप निर्माण केला आहे. तसेच या ठिकाणी सम्राट अशोक यांनी स्तंभ देखील स्थापित केला होता. या ठिकाणी स्तंभाचं शीर्ष आपल्याला पाहायला मिळतं, जे की हत्तीचं शिल्प आहे आणि भगवान बुद्धांचं जन्मप्रतीक म्हणून ते संबोधलं जातं. पूर्वजन्मी तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व सुमेध जे हत्ती आहे, श्वेत हत्ती, या रूपामध्ये माता महामाया यांच्या स्वप्नामध्ये आले होते. त्यानंतर माता महामाया यांना प्रसूती झाली होती, त्याचं ते शिल्पांकन आहे. तसेच या ठिकाणी भगवान बुद्ध आपली माता महामाया यांना अभिधम्म या शिकवणीची शिकवण देऊन तावस्तिमसा देवलोकातून खाली उतरले. साधारणपणे या ठिकाणी इसवी सनाच्या 4थ्या शतकामध्ये प्रसिद्ध चीनी यात्री फाहियान तसेच इसवी सनाच्या 6व्या शतकामध्ये व्हॅनसॉंग हे या ठिकाणी आले होते आणि या स्थळाचं त्यांनी वर्णन केलं होतं. ज्या ठिकाणी भगवान बुद्ध तावतिमसा देवलोकातून खाली उतरले होते त्या ठिकाणी त्यांनी 6 सीड्यांच्या पायऱ्या पाहिल्या होत्या आणि या दोघांनी देखील पाहिल्या होत्या, परंतु व्हॅनसॉंग ज्यावेळेस आले होते त्यावेळेस त्यांना 6 सीड्या दिसल्या होत्या. पण या ठिकाणी असा देखील उल्लेख येतो, सम्राट अशोक ज्यावेळेस या ठिकाणी आले होते, सम्राट अशोकांनी या सीड्या काढण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते त्यांना जमलं नाही. पण नंतरच्या काळामध्ये सम्राट अशोकांनी या ठिकाणी एक चैत्य निर्माण केलं. तसेच या ठिकाणी नंतरच्या काळामध्ये एक मोठं विहार देखील उभं झालं होतं, ते साधारणपणे 70 फुटाचं होतं. तर अशी ही ऐतिहासिक भूमी Sankissa आपल्याला पाहायला मिळते. भगवान बुद्ध जे आहेत सावस्ती येथून पहिल्यांदा तुषिता देवलोकात गेले, तुषिता देवलोकातून ते तावतिमसा देवलोकात गेले. अशा प्रकारचं पूर्ण जे हे आहे आपल्याला माहिती जी आहे ती मिळते. आणि भगवान बुद्धांनी 7वा जो वर्षावास आहे तो तावतिमसा देवलोकामध्ये घालवला. त्याच्यानंतर भगवान बुद्ध जे आहेत Sankissa या भूमीमध्ये या ठिकाणी उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हा जो स्तंभ आपण पाहत आहात, हा स्तंभ या ठिकाणी आपल्याला तुटलेल्या अवस्थेत पाहायला भेटतोय. हा स्तंभ आजपासून 2300 वर्षापूर्वी सम्राट अशोक यांनी या ठिकाणी जो स्तूप होता त्यासमोर स्थापित केला होता. परंतु हा जो स्तूप आहे हा म्हणजे ज्यावेळेस या स्थळाचा शोध झाला त्यावेळेस हा स्तंभ जो आहे तुटून या स्थळापासून दूर शेतामध्ये पडला होता. त्यानंतर ज्यावेळेस या स्थळाची इत्यंभूत माहिती जगासमोर आली त्यावेळेस हा जो स्तंभ आहे या ठिकाणी एका ठिकाणी स्थापित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी याला फेन्सिंग दिलेली आहे, ही पुरातत्व विभागद्वारे फेन्सिंग दिली आहे. हा जो स्तंभ आपण पाहत आहात हा स्तंभ या ठिकाणी भगवान बुद्धांच्या जन्माचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. तर हा जो स्तूप आहे म्हणजे माता महामाया यांच्या स्वप्नामध्ये सुमेध नावाचे जे बोधिसत्व आहेत ते आले होते. त्यानंतर त्यांनी माता महामाया यांच्या गर्भामध्ये गर्भधारणा केली. त्याचं जे दृश्य आहे, त्याचं जे शिल्पांकन आहे या ठिकाणी करण्यात आलं होतं. तर या ठिकाणी हा शिल्प पाहू शकता, याची कलाकुसर पाहू शकता, खूप चांगल्या प्रकारची कलाकुसर या ठिकाणी केलेली पाहायला मिळते. सम्राट अशोकांचे जेवढे स्तंभ पाहिलेत त्या स्तंभावरती तुम्हाला अशाच प्रकारची कलाकुसर जी आहेत ती पाहायला मिळते. विविध फुलं, पानं याचं जे चित्रांकन जे आहे या ठिकाणी सम्राट अशोकांच्या स्तंभावरती केलं जातं. हा शीर्ष आहे, या शीर्षाच्या खाली आपण कमळाच्या ज्या उलट्या ज्या पाकळ्या ज्या आहेत त्या पाहतो आणि वरती हत्ती पाहतो. हत्तीची जी सूंड आहे ती तुटलेली आहे आणि हत्तीची जी शेपटी आहे ती देखील खंडित झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर अशा प्रकारचा या ठिकाणी स्तंभ जो आहे Sankissa या नगरीमध्ये पाहायला मिळतो.
जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच गौतम बुद्ध यांच्या जीवनावरील आणि गौतम बुद्ध यांच्या सर्व लेण्या, स्तूप, स्तंभ सर्व काही तुम्हाला या चॅनलमार्फत दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू. नमो बुद्धाय, जय भीम. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.